नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दुःखद बातमी, शैख युनूस मदीना हॉटेलवाले यांचा सकाळी पहाटे अज्ञात मारेकऱ्यांनी खून केला. आज दिनांक रोजी पहाटे 4:30 वाजता त्यांच्या राहत्या घरी झोपेत असत्यावेळी दोन अज्ञात मारेकऱ्यांनी घरात घुसून त्यांची हत्या केली. कारण अद्याप समजले नाही. शैख युनूस शेख पाशा दिलदार व्यक्ती होते. त्यांची एक वेगळी ओळख होती. हत्येची माहिती व बातमी पसरल्याने हजारो नागरिक घटनास्थळावर जमा झाले. खुनाची माहिती वजीराबाद पोलिसांना झाल्यानंतर पोलिसांचा मोठा ताफा मयत शैख युनूसच्या घरी पोहोचला. वजीराबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कदम साहेब, डीबी इन्चार्ज डीबीची पूर्ण टीम, पोलीस सहाय्यक निरीक्षक मंठाडे साहेब 4 तास घटनास्थळावर होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती मिळाल्याने पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव साहेब, नांदेड पोलीस उपविभागीय अधिकारी IPS Kartika madam, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय साहेब हेही घटनास्थळी आले. पूर्ण चौकशी व तपासानंतर शव नांदेडच्या शासकीय दवाखान्यात PM साठी पाठवण्यात आले.
हॅलो, आहेत का?
ओके. समोर कोण उतने आदमी बैठे नहीं हो भाई, उतने आदमी बैठे नहीं, बस बस होगा, बस होगा, बस. छोड़ो छोड़ो,
हात. हाँ.